नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळत होता सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती भोकर या ठिकाणी चौदा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे एक्कावन्न, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती त्रेसष्ट क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे ऐंशी. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल, आवक आलेली होती पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे एकवीस रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दरसुद्धा सहा हजार नऊशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल, कमीत कमी दर निघालेले होते पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. आवक आलेली होती चारशे एकसष्ट क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, या ठिकाणी जबरदस्त अठ्ठावीसशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे एक रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, नऊ क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर चार हजार दोनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, दोनशे शहाऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मालेगाव तूर लाल, बारा क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर चार हजार सातशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चोपडा तूर लाल, आठ क्विंटलची आवक, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे एक रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, तीन हजार क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम, एक हजार आठशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे एकतीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पाचोरा, तीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव, आवक आलेली होती आठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, सहाशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे तीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा बुलढाणा. एक हजार तीनशे पन्नास क्विंटल लाल तुरीची जबरदस्त आवक होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे वणी. आवक आलेली होती एकशे सहा क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार सातशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे तीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा नागपूर. एकशे पंच्याहत्तर क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे एकोणनव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंचावन्न. त्यानंतर शिरपूर कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव चार हजार दोनशे तीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मेकर. वीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरगा. दोन क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. एकशे सहासष्ट क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो काल. कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे. त्यानंतर सेनगाव पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बाबुळगाव. पाचशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एक, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे साठ. त्यानंतर सिंद सेलू आवक आलेली होती दोनशे चाळीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे. त्यानंतर पुढील तालुका आहे काटोल, जिल्हा नागपूर. एकोणसाठ क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे चाळीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे जालना. तूर पांढरी तीनशे पन्नास क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर माजलगाव एक्क्याण्णव क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो काल. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे. त्यानंतर पाचोरा वीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जामखेड. सोळा क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर कर्जत, जिल्हा नगर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगापूर. तूर पांढरी कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पांढऱ्या तुरीला या ठिकाणी पाच हजार आठशे पाच रुपये. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये मित्रांनो काल स्थिरता बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.